नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका.
दिशाचा खरा चेहरा आता चक्क अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर आलेला आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आत्तापर्यंत ह्या दिशा आणि दामिनीने जे काही पाप केलेलं असतं त्या सगळ्याची त्यांना आता एकदाची चांगली शिक्षा भेटणार असते. कारण की त्या दोघींना देखील असं वाटत असतं की आपण जे काही करतो याचा अजिबात देखील कोणाला देखील भान नाही आणि कोणाला काही देखील कळणार नाही. कारण की त्यांचं एकच टार्गेट असतं की सगळ्यात अगोदर त्या भिकारड्या पारूला ह्या घराच्या बाहेर काढायचं आणि पारूला घराच्या बाहेर काढल्याच्या नंतर ह्या दिशाच्या डोक्यात वेगळाच प्लॅनिंग शिजत असतो. कारण की दिशाला वाटत असतं की आता लवकरात लवकर मला ह्या घरात लग्न करून आलं पाहिजे आणि ज्यावेळेस माझं लग्न करून ह्या घरात मी येईल त्यावेळेस मात्र सगळ्यात अगोदर मी किर्लोस्करांचा सगळ्यात मोठा बिझनेस माझ्या हातामध्ये घेणार आहे आणि सासूमामचा विश्वास जिंकून तिला माझ्या पायापाशी आणणार आहे. कारण की मला देखील बदला घ्यायचा आहे. कारण की मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल पण दिशाची आई आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर ह्या पहिल्या खूप मोठ्या कॉम्पिटिशनमध्ये बिझनेसमध्ये होत्या. पण अहिल्यादेवी किर्लोस्करने तिचा पूर्णपणे माज उतरवून तिला तिची लायकी दाखवलेली असते. पण त्याच्यानंतर त्या खूप गोड गोड बोलून, चांगलं चांगलं बोलून आता अहिल्यादेवी किर्लोस्करच्या जवळ येऊन चक्क आता दिशाचं आणि तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की आपल्या प्रीतमचं लग्न ठरवलेलं असतं. पण तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की प्रीतमला अजिबात देखील ह्या मूर्ख दिशासोबत लग्न करायचं नाही, कारण की प्रीतमचं प्रेम वेगळ्याच मुलीवरती आहे हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. पण मित्रांनो, ह्या दिशा आणि दामिनीने जो काही मूर्खपणा केला होता, कारण की जे प्रीवेडिंगमध्ये शूटिंग झालं होतं त्या ठिकाणी हरीश सगळं काही आठवण्याचा प्रयत्न करत असतो. कारण की हरीशला माहीत असतं की मला जे काही ज्यूस पिण्यासाठी दिला होता त्यामधूनच काहीतरी दिलं गेलं, त्याच्यानंतर मी गायब झालो. पण हरीश ते सगळं काही आठवत असतो. त्यावेळेस मात्र त्याच्या लक्षात येतं की मला तो ज्यूस दामिनीने आणून दिला होता. पण त्यावेळेस तो दामिनीला ज्यूस कोणी द्यायला सांगितलेला याचा शोध घ्यायचा असतो. तर त्यावेळेस मात्र ज्या माणसाने आत्तापर्यंत हरीशच्या हातामध्ये ज्यूस दिलेला असतो त्या माणसाचा तपास घेऊन आदित्य त्याला दोन चार फटके देऊन विचारतो की हा ज्यूस तुझ्याकडे कोणी दिलता. तर त्यावेळेस मात्र तो माणूस खरं खरं दामिनीचं नाव सांगतो. आणि मित्रांनो, दामिनी आणि दिशा ह्या दोघींचं देखील संगच भांडं अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर फुटतं. म्हणजेच मित्रांनो, आता सगळ्यात अगोदर दामिनीचा खरा चेहरा अहिल्यादेवी किर्लोस्कर समोर येतो. पण आदित्यला या गोष्टीची भीती असते की जर आईला ते प्रीवेडिंगचं शूटिंगचं जर सत्य समजलं मी सांगण्याच्या अगोदर तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे आदित्य काही केल्या सगळ्यात अगोदर सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे ही दिशा आणि दामिनी अहिल्यादेवी किर्लोस्कर लवकरात लवकर तो व्हिडिओ दाखवण्याच्या प्रयत्नात असतात. तर हरीश आता ते सगळं काही सत्य घेऊन सगळ्यांसमोर येतो. त्यावेळेस मात्र या दिशा आणि दामिनीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येतो. त्यावेळेस मात्र मित्रांनो, तुम्ही या दोघींची फजिती नक्कीच बघा, कारण की ही दामिनी सगळं काही दिशाच्या अंगलावर अंगावरती ढकलून देते आणि म्हणते की ह्या सगळ्याच्या पाठीमागे या दिशाचाच हात आहे. तर त्यावेळेस मात्र ही दिशा म्हणते की सासूमाम, मला हिच्यासोबत पकडू नका, कारण की मी काही देखील केलेलं नाही. पण दामिनीकडे मात्र मात्र सगळे काही पुरावे असतात. तर मित्रांनो, आता पाहायला खूप इंटरेस्ट येणार आहे की दामिनी आणि दिशाचं भांडं सगळ्यांसमोर कसं फुटतं. तर तुम्ही देखील इंटरेस्ट असालच. पण मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक व्हिडिओ दिसतोय, प्लीज त्या व्हिडिओला जावा, व्हिडिओ बघा, त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण की तो आपला दुसरा चॅनल आहे. नक्की जावा, चॅनलला व्हिजिट करा आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद.